वरती आहेत का दिलीप दादा? खूप खूप धन्यवाद. कसे आहात प्रताप दादा? मी मस्त आहे दादा. किरण दादा, तुम्ही कसे आहात? अनिल दादा म्हणत आहेत, किरण दादा जय भीम, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद सर्वांचे. ताई दादा, मित्रांनो, शुभ सायंकाळ सर्वांना. अनिल दादा, किरण दादा, खूप खूप धन्यवाद. अनिल दादा, किरण दादा, पाऊस आहे का? आताच इकडे पाऊस थोडा कमी झालेला आहे. आत्ताच कोर्टमधून घरी आलो आहे. हो का? आता घरीच चाललो आहे, ड्युटीवर वरून आलो आहे. लाईक नंबर चार किरण दादा, धन्यवाद दादा. किरण दादा म्हणत आहेत नाही दादा, इकडे भरपूर पाऊस आहे, तीन दिवस झाले किरण दादा, महापूर येतो का काय अशी अवस्था झालेली आहे. खूप खूप पाऊस आहे दादा इकडे, इकडे पण खूप पाऊस आहे दादा. अनिल दादा, इकडे पण खूप पाऊस आहे. चहा झाला का किरण दादा? अनिल दादा, चहा झाला का तुमचा? दादा काळजी घ्या नक्की. हो नक्कीच किरण दादा, काळजी घेऊनच सर्व करत असतो. आज सकाळच्या लाईव्ह मध्ये मी नदींचे पाणी आहे आणि औदुंबरचे पूर्ण मंदिर पाण्याखाली गेलेले आहे. आत्ता थोडा बंद झालेला आहे. हे पहा, पडून गेलेला आहे पाऊस आत्ताच जस्ट. चहा झाला नाही दादा, आता फ्रेश होणार. हो का? चालेल चालेल अनिल दादा, फ्रेश होऊन चहा घ्या. खूप आहे. Okay bye. सर्व ताई दादा काळजी घ्या. खूप खूप धन्यवाद. खूप आहे हो दादा, किरण दादा, खूप पाऊस आहे, खूप पाऊस आहे किरण दादा, खूप पाऊस आहे. अनिल दादा म्हणत आहेत ओके बाय दादा. सर्व दादा ताई काळजी घ्या. खूप खूप धन्यवाद अनिल दादा, खूप खूप धन्यवाद. किरण दादा म्हणत आहेत काळजी घ्या नक्की, आम्हीही आता पूजा करू. चालेल किरण दादा, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती तुम्ही लोकांनी मौल्यवान वेळ दिला त्याबद्दल सर्वांचे खूप धन्यवाद. जय शिवराय, जय शंभूराजे दादा, खूप खूप धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद सर्वांचे ताई दादांनो मित्रांनो. आपला मौल्यवान वेळ मला सर्वांनी दिला त्याबद्दल सर्वांचे खूप खूप धन्यवाद ताई दादांनो मित्रांनो. खूप खूप धन्यवाद सर्वांचे ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. सगळे सोयरे सगळे सोयरे जमले येथे सारे, विश्व गुलाबी जमली मैफिल आनंदी फुलारे, मनात भरला हर्ष हा सारा, आपल्या मधुर मनारे, वेचित आपले शब्द रूपी हे सुंदर मनी दिला दिसा दिसारे. कविराज किरण दादा खूप खूप धन्यवाद. किरण दादा खूप खूप धन्यवाद. दादा भेटू पुन्हा तोवर. जय शिवराय, जय शिवराय दादा, खूप खूप धन्यवाद. अनिल दादा, अनिल दादा म्हणत किरण दादा खूप खूप धन्यवाद.